बाई श्री गुरु भक्ती महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायण परो व्यक्ता दंडम व्यक्त संभवम अंडस्यांतस्थिमे लोका सप्तदीपा च मेदिनी. कर्मणैव हि संसिद्धि मास्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि. पदच्छेद कर्मणा एव हि संसिद्धिम आस्थिताः जनकादयः लोकसंग्रहम एव अपि संपश्यन् कर्तुम अर्हसि. आचा पदच्छेद झाला. अन्वय बघा, ही जनकादयः कर्मणा एव संसिद्धिम आस्थिताः लोकसंग्रहम एव अपि संपश्यन् कर्तुम अर्हसि. अर्थ बघा, ही जनकादयः कारण की हे जनकादिक कर्मणा एव कर्माच्याच द्वार. कारण विषय कसा आहे, असक्तो ह्या चरण कर्म. विषय कसा चालू आहे किंवा असक्तो ह्या तस्माद असक्त सततम कार्यम कर्म, त्यामुळे असक्त होऊन तू कर्म कर. असक्त हे आचरण कर्म पुरुष परमा परम आपनोती. आसक्तिरहित होऊन कर्म करील तर तो पुरुष परम आपनोती, मोक्षाला प्राप्त होतो. पण ह्या गप्पा मारणं झाल्या. उदाहरण काय आहे? उदाहरण या श्लोकात जनका दयः. तर ही जनकादय हे जनकादी कर्मणा एव कर्माणेच संसिद्धिम आस्थिताः, कर्मानेच संसिद्धीला. हे त्यातनं पोरा उलट जोऱ्यान टाकायचं, निघून जाते इकडलं तिकडलं आणि मूर्ती, हां उलट जोऱ्यान टाकायचं असं. हां, संसिद्धिम आस्थिता, संसिद्धी शब्दाचा अर्थ होते सिद्धी ला प्राप्त झाल्या, भावा मोक्षाला प्राप्त झाले. पण कर्माने मोक्षाला कसे काय प्राप्त होणार? तर परंपरेनं बाबा, मग कर्मानं अंतकरणाची शुद्धी वगैरे होऊन आणि या क्रमानं ते मोक्षाला प्राप्त होणार. तर कर्मणा एव संसिद्धिम आस्थिता, कर्मानेच ते संसिद्धीला प्राप्त झाले.
आणि मग नंतरही ते कर्म करत राहिले, मग कशासाठी समजा? तर लोकसंग्रहम एव, लोकसंग्रहासाठी. लोकसंग्रहम एव अपि, पंच्याण्णव पान नंबरात वरून दुसरा पॅरेग्राफ बघा. तथापि प्रारब्ध कर्मायत्तः लोकसंग्रहम एव अपि नाम लोकस्य उन्मार्ग प्रवृत्ती निवारणम इति लोकसंग्रहः. लोकसंग्रहाचा अर्थ काय रे? लोकस्य उन्मार्ग प्रवृत्ती निवारणम. उन्मार्ग म्हणजे कुमार्ग. उन्मार्ग म्हणजे काय? लोक जे कुमार्गानं जातात त्या कुमार्गानं होणारी त्यांची प्रवृत्ती, त्या प्रवृत्तीचं निवारण करणं, याला लोकसंग्रह असे. काय कळाला लोकसंग्रहाचा अर्थ? लोक जे कुमार्गानं जातात त्यांना कुमार्गाना मार्गाला जाऊ न देणं, याला म्हणतात लोकसंग्रह करणं. तर लोकसंग्रहाच्या दृष्टीने सुद्धा संपश्यन, लोकसंग्रहाला दृष्टिक्षेपात ठेवतच कर्तुम अर्हसी, कर्म करण्यासाठी ते योग्य आहेत. म्हणजे लोक यांचं तर काम झालं, पण लोकांना उन्मार्गाला जाऊ नाही. यालाच म्हणतात येतो कळवळा म्हणून या बुडत हे जन न देखवे डोळा, लोकसंग्रह मेवापी संपश्यन कर्तुम अर्हसी. हम्म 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 तर लोकसंग्रह कर्मणा एव हि यस्मात् पूर्वे क्षत्रियाः विद्वांसः संसिद्धिं नाम मोक्षं गन्तुम् आस्थिताः नाम प्रवृत्ताः जनकादयः नाम जनकाश्वपति प्रभृतयः. अन्वय. यस्मात् पूर्वे जनकादयः विद्वांसः क्षत्रियाः कर्मणा एव हि संसिद्धिम आस्थिताः. केला अन्वय. यस्मात् की ज्यामुळे पूर्वी, पूर्वे जनकादयः, हे पूर्वे काय आहे? सप्तमीचे एक वचन आहे का रे? रे हम्म सर्वः सर्वौ सर्वे, पूर्वः पूर्वौ पूर्वे, सर्वनाम आहे. कोणाचं सर्वनाम आहे? जनकादयः नाम जनकाश्वपती प्रभृतयः च. पूर्वी हे जनक, आता गीतेमध्ये फक्त जनकाचं नाव घेतलं, पण उपलक्षणानं अश्वपती पण घ्यायची. हे जनकासारखेच एक राजे होऊन गेले, बरोबर. जनक अश्वपती हे विद्वांस क्षत्रिया, हे विद्वान क्षत्रिय होते. जनक अश्वपती हे ब्राह्मणाचं उदाहरण आहे का? मग कोणाचं आहे उदाहरण? क्षत्रियाचं आहे. विद्वांस क्षत्रिय, येळे क्षत्रिय नव्हते, कसे क्षत्रिय होते मग? हम्म, विद्वान असे क्षत्रिय. कर्मणा एव, हे कर्मानेच संसिद्धिम आस्थिताः, है ना, कर्माणेच हे संसिद्धीला, मोक्षाला, मोक्षम गंतुम आस्थिता, मोक्षाला प्राप्त झाले. यदि ते प्राप्त सम्यक दर्शनाः ततः लोकसंग्रहार्थम प्रारब्ध कर्मत्वात् कर्मणा सह एव असंन्यस्य एव कर्म संसिद्धिम आस्थितः इत्यर्थः. यदि ते प्राप्त सम्यक दर्शनाः, एक थोडंसं डिस्कस बुवा त्याच्यावर आता, की जनकादिकांना प्राप्त सम्यक दर्शन म्हणजे त्यांना सम्यक दर्शन काय झालेलं आहे? प्राप्त. सम्यक दर्शन म्हणजे काय रे? यथार्थ बोध. सम्यक दर्शन म्हणजे काय बोला? यथार्थ बोध, यथार्थ ज्ञान. यदि ते प्राप्त सम्यक दर्शनाः ततः लोकसंग्रहार्थम, ते प्राप्त सम्यक दर्शनी आहेत म्हणजे त्यांना आत्मज्ञान झालेलं आहे, तर त्यानंतर ते लोकसंग्रहार्थम, लोकांचं बरं व्हावं यासाठी प्रारब्ध कर्मत्वात, प्रारब्ध, आता हे बघा सम्यक ज्ञान तर झालं पण प्रारब्ध उरलं, मग ते कर्म तर करतीलच की नाही, त्यालाच म्हणतात आ आता दिवस चारी खेडीमेडी. खेडीमेडी का? भोगण्यामध्ये खेळमेळ असते काय? पण ब्रह्मज्ञान झालं ना, प्रारब्ध उरलं म्हणून खेडीमेडी, त्यातून आता काही निर्माण होत नाही. आणि जे प्रारब्ध उरलंय त्याला भोगायचंय. मग आता प्रारब्ध कर्म तर आलंच की नाही, मग त्या प्रारब्ध कर्म उरलेलं असल्यामुळे कर्मणासह, कर्मासोबत असंन्यस्य, संन्यास ग्रहण न करताच कर्मसंसिद्धिम आस्थिताः, कर्माने ते संसिद्धीला काय झाले? आस्थिताः प्राप्त झाले. अथ आता दुसरा एक पक्ष, अप्राप्त सम्यक दर्शनाः जनकादय. समजा त्यांना हे कर्म वगैरे करायच्या आधी अप्राप्त दर्शन, ब्रह्मज्ञान झालेलं नाही. तदा कर्मणा, मग त्यावेळेस ते कर्माने काय करतील? सत्वशुद्धी साधनभूतेन. कर्म हे सत्वशुद्धीचं साधन आहे की नाही? मग हे त्यांच्यासाठी बघा, याचे दोन भाग केले. आता माझ्या लक्षात आला भाव याचा. जनकादिक जर ब्रह्मज्ञानी आहेत तर कर्म कशासाठी करतात? मग प्रारब्ध उरलंय, मग कर्म तर होईल ते लोकसंग्रहासाठी, लोकांचं बरं व्हावं.
आणि जर ते जनकाधिक ब्रह्मज्ञानी नसतील तर मग सत्वशुद्धी साधनभूतेन क्रमेण संसिद्धिम आस्थिताः. सत्वशुद्धी म्हणजे काय? अंतःकरण शुद्धी. अंतःकरण शुद्धीच्या द्वारा क्रमाक्रमाने म्हणजे मग अंतःकरणाची शुद्धी, मग मल गेला, मग विक्षेप जाणार, अशा क्रमाक्रमाने संसिद्धिम आस्थिताः. संसिद्धीला ते काय झाले? संसिद्धी म्हणजे मोक्षाला ते प्राप्त झाले. इति व्याख्येयः श्लोकः, अशी श्लोकाची व्याख्या करायला पाहिजे. कारण काय, संसिद्धिम आस्थिताः आणि लोकसंग्रह कर्तुम अर्हसी. मग संसिद्धी जर याला मिळवायची तर लोकसंग्रह उरीन काय? म्हणजे चिडिया दो दो न बने ना. कबीर महाराज उदाहरण देतात ना, एक एक चिमणी चालली होती वरून उडत, तिच्या तोंडात होते तांदूळ. काय होते? आणि तिने विचार केला की आपल्याला आता घरी जाऊन मस्तपैकी भात खाऊ आपण. काय खाऊ? आणि मग चालली उडत उडत उडत, आणि खाली पाहिलं तर तिला डाळ दिसली. ती म्हणलं का मग तर हे तांदूळ आणि ते डाळ, मग तर मग भात काय, मग तर डायरेक्ट खिचडीच खाऊ. उतरली खाली, उतरली खाली, डाळ घ्यायला गेली, घेतली डाळ, तांदूळ पडले. चिडिया दो दो न बने असं काय ते एकला एक असं काहीतरी आहे पुढं, पण चिडिया दो दो न बने न सुरुवात आहे. ए चिमणे दोन होणार नाही, एक तर तुला भात खावा लागल नाहीतर डाळ खावी लागल, तुला खिचडी होणार नाही. तसं मुक्त व्हायचं आहे, संसिद्धीम आस्थिता. मग कर्म करत असताना संसिद्धी त्याचं ध्येय राहील, नाही तर लोकसंग्रह ध्येय राहील. कळालं का? दोन्ही कसं का होईल? स्वतःच म्हणजे लोक आपलं काय शंभूळ आपल्या नाकाला ज्ञान सांगतो लोकाला, हे असम्यक दर्शनी आहेत, यांना आत्मज्ञान झालेलं, पण लोकसंग्रह करतात. हाच तर त्या लोक इथला आहे, हा काय लोकसंग्रह करी? बद्धा लोकसंग्रह कोणासाठी करत असतात? मुक्तासाठी की बद्धासाठी? आणि लोकसंग्रह कोण करत असते, मुक्त की बद्ध? मुक्त. आणि जनकाधिकांना ब्रह्मज्ञान झालेलं नाही, मग ते बद्ध की मुक्त? मग त्यांना सांभाळणं लोकसंग्रह का ते सांभाळतील? तेच तर बद्ध आहेत. ते काय संसिद्धीम आणि लोकसंग्रह दोन कसं काय? खिचडी आपले भात बी बुवा डाळ बी दोन्ही होऊ शकते का? वरण भात खाऊ शकतात का? मग कसं करायचं? हं. जनकाधिक ब्रह्मज्ञानी असतील अशी लक्षण, असं भाव करायचा. जनकाधिक ब्रह्मज्ञानी असतील तर लोकसंग्रह, आणि ब्रह्मज्ञानी नसतील तर संसिद्धी आस्थिता. कसे पण सत्वशुद्धी साधनभूतेन क्रमेन संसिद्धी आस्थिता. संशयच नाही ठेवला क्रमानं, नाही तर म्हणसान कर्मानं मोक्ष मिळते, असं होत नाही. कळालं?
मग जनकादिक काय मुक्त होती पद्धत तुम्हाला माहित नाही काय? श्लोकात जनकादय म्हणलं की नाही, मग पुन्हा असं असेल तर असं, तसं असेल तर तसं. जनकादिक मूळ मुद्दाच नाही या श्लोकात. जनकादिका सारखे आलं लक्षात? कर्मामध्ये रत असणारे जे कोणी असतील, मुक्त असतील तर ते लोकसंग्रहासाठी करतात आणि बद्ध असतील तर ते मोक्षासाठी करतात. अर्थातच तो क्रमानं मिळेल. बरोबर कळालं का? इति व्याख्येय श्लोकः, अशी श्लोकाची व्याख्या करायला पाहिजे. अतमन्यसे पूर्वैः अपि जनकादिभिः अपि अज्ञा अजानद्भिः एवं कर्तव्यं कर्म कृतं तावता न अवश्यम अन्येन कर्तव्यं सम्यक दर्शनवता कृतार्थेन इति. अथ मन्यसे अन्वय अजानद्भिः पूर्वैः अपि जनकादिभिः अपि एवं कर्तव्यं कर्म कृतं तावता कृतार्थेन सम्यक दर्शनवता अन्येन कर्तव्यम इति न. मी स्वतः वाचलो तो मला लागला नाही आणि आता सहज लागून राहिले सगळ्या पंक्ती. अथ मन्यसे, जर तू असं मानशील, कसं? अजानद्भिः, हम्म अजानत म्हणजे अज्ञानी आणि तृतीया अजानद्भिः पूर्वैरपि जनकादिभिः, अज्ञानी असणाऱ्या जनकादिकांकडून सुद्धा एवं कर्तव्यम कर्म कृतम, या प्रकारे कर्तव्य कर्म केल्या गेलं. कृतम निष्ठा प्रत्यय ना रे, अशा पद्धतीने त्यांनी अज्ञानी असणाऱ्यांकडून म्हणजे संसिद्धिम आस्थिताहा या दृष्टीला म्हणजे याला दृष्टिक्षेपात ठेवून लोकसंग्रहाचा विषय नाही, कारण अजानत भी आहे तर मग लोकसंग्रह कसे करतील? अजानत भी पूर्वैः अपि जनकादिभिः एवं कर्तव्यम कर्म कृतम, अज्ञानी असणाऱ्या जनकाकडून अशा पद्धतीनं कर्म केल्या गेलं. तावता मग तेवढ्यानेच तू असा नियम करू शकतो काय? कसा? की कृतार्थेन सम्यक दर्शनवता, कृतार्थ असणारे सम्यक ज्ञानी आत्मज्ञानी असणारे अन्य जे कोणी मुक्त महात्मे असतील त्यांनी कर्तव्यम इति न, मग त्यांनी कर्म करायलाच पाहिजे असं नाही. अज्ञानी असणाऱ्या जनकादिकांनी केलं, मग तू नियम करतो काय की मग महात्म्यानं लोकसंग्रहासाठी करायला पाहिजे, असा काही नियम नाही. इति न, असा काही नियम नाही.
जणू काही शंकाच घेतली. मग याचा अर्थ काय, महात्म्याला कर्तव्य कर्म नाही, त्यानं करायला नाही पाहिजे, त्यानं करायलाच पाहिजे असा काही नियम नाही. तर याचा भाव असा आहे की त्यानं मोक्षासाठी नाही करायला पाहिजे. जाळून ये नाव पावले निपार. आपण नावीत बसून पलीकडे गेलो, मग ती नाव जाळून टाकायची का? गेलो बा पलीकडे, थंडी वाजते, काढायला नाव बाहेर, कुऱ्हाडीनं फाकोली पेटवली ना अंग शकत बसली, असं असते का? मागील आधार बहुतांचा, जाळू नये नाव पावले निपार, मागील आधार बहुतांचा. आपण पलीकडे गेलो म्हणून नाव जाळून टाकायची का? ती नाव मागच्यांचा काय होते? आधार होते, ती मागच्यांना वाहील. महात्म्यानं कर्म करू नये मान्य आहे, संसिद्धीसाठी करू नये, पण त्यानं कशासाठी करावं? लोकसंग्रहासाठी करावं. तथापि प्रारब्ध कर्मायत्तः त्वं लोकसंग्रहम एव अपि नाम लोकस्य उन्मार्ग प्रवृत्ती निवारणम लोकसंग्रह तम एव अपि प्रयोजनम संपश्यन कर्तुमर्हसि. प्रारब्ध कर्मायत्तः, जरी हा महात्मा ज्ञानी झाला, आता जनकासारखा अज्ञानी राहिला नाही, पण प्रारब्ध कर्माच्या ताब्यात तर हा आहेच की नाही. बाधित अनुवृत्तीने, बाधित बाधित रूपाने सगळं खोटं मानून पण राहीलच ना, मरणार तर नाही ना तो, कर्माच्या अधीन तो आहे ना प्रारब्ध कर्माच्या. मग लोकसंग्रहम एव अपि नाम लोकस्य उन्मार्ग प्रवृत्ती निवारणम, लोकांना उन्मार्गापासून निवृत्त करण्यासाठी किंवा हेच त्याचं प्रयोजन आहे असं पाहत तो कर्तुमर्हसी, म्हणजे लोकसंग्रहासाठी तो कर्म करतून कर्तुमर्हसी करण्यास योग्य आहे. कळालं का? मोक्षासाठी तो कर्म करण्यास योग्य नाही, पण लोकसंग्रहासाठी. लोकसंग्रह म्हणजे काय रे? अहम वदनस्मी लिखतु. लोकः नाम पामरजनः तस्य संग्रहः, तस्य संग्रहः, केडीचं बायांना तस्य संग्रहः नाम सन्मार्ग प्रदर्शनेन तारणम, सन्मार्ग प्रदर्शनेन तारणम नाम उन्मार्ग निवारणम इति, उन्मार्ग निवारणम इति लोकसंग्रहः.
लोकः पामरजनः. लोक म्हणजे कोण लोक? पामर लोक. तस्य संग्रह, त्या लोकांचा संग्रह म्हणजे काय? सन्मार्ग प्रदर्शनेन तारणम, चांगला मार्ग दाखवून त्यांना तारायचं म्हणजे काय? अहो उन्मार्ग निवारणम, खराब मार्गापासून त्यांना निवृत्त करायचो, यालाच म्हणतात इति लोकसंग्रह. किंवा एक दुसरं लक्षण सांगतो, टिपा सांगू. स्वयं कृतकृत्यत्वे सती, स्वयं कृतकृत्यत्वे सती लोकहितार्थम मूढतारणार्थम च, स्वयं कृतकृत्यत्वे सती लोकहितार्थम मूढतारणार्थम च यत् कर्म यत् कर्म क्रियते यत् कर्म क्रियते तत् लोकसंग्रहः, तत् लोकसंग्रहः. कर ते कोण फिरून राहिलं ऋषी? बफरिंग काऊन चालू आहे खाली? आ चालू आहे ना? क्रियते तत् लोकसंग्रह. स्वतः कृतकृत्य असून, है ना, कृतकृत्यत्वे सती, स्वतः कृतकृत्य असून लोकांचं बरं व्हावं, मूर्ख लोकांचं रक्षण व्हावं याकरता जे कर्म केल्या जाते त्याला लोकसंग्रह असे म्हणतात. रामदादाचा व्हिडिओ जो शिवमनं दिला होता तुला बाळा, तो किती मिनिट होता पूर्वी? मग त्यात काही चुकेला का तो? नाही ना? मग तू क्लिअर केलं ना हळूहळू त्याचं? तू ऐकला होता ना रे? कळालं का मग? स्वतः कृतकृत्य असून हां लोकांचं हित व्हावं, मूढ लोकांचं रक्षण व्हावं, ते तरल्या जावे यासाठी जे कर्म केलं जातं त्याला काय म्हणतात बोला? हम्म ठीक आहे. मग लोकसंग्रह लोकसंग्रहम कह कर्तुम शक अर्हति कथम च इति उच्यते.
लोकसंग्रह कह कर्तुम अर्हति, लोकसंग्रह कोण करू शकतो, कोण करण्यास योग्य आहे, कह कर्तुम अर्हति. आणि कथमच, आणि कशासाठी लोकसंग्रह कोण करू शकते आणि ते कशा, कथमचा अर्थ कशासाठी. कोण कर करू शकते आणि कशासाठी, तर कोण करू शकते आणि कशासाठी, उत्तर श्लोकात पुढे. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. अन्वय पदच्छेद पहिले. यद यद आचरति श्रेष्ठः तत्तद एव इतरः जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकः तदनुवर्तते. अन्वय. श्रेष्ठः यद्यद आचरति इतरः जनः तत्तद एव, इतरः जनः तत्तद एव, अध्याहार करायचा आचरती आहे ना, इतर लोक तेच आचरण करतात. इतरः जनः तत्तद एव आचरती चा अध्याहार. सह यत् प्रमाणं कुरुते लोकः तद अनुवर्तते. अर्थ बघा रे, श्रेष्ठ श्रेष्ठ व्यक्ती, यद यद आचरती जे जे तो आचरण करतो, इतरः जनः, इतर इतरः जनः शब्दाचा अर्थ काय रे, सामान्य लोक. इतर म्हणजे काय, सामान्य लोक. येथ वडील जे जे करीती, काय एरतेची अनु अनुष्ठिती सामान्य सकळ, सामान्य इतर म्हणजे काय, सामान्य जन. इतर जन तत्तद एव, इतर लोक तेच आचरती, तसंच आचरण करतात. कोणासारखं, श्रेष्ठासारखंच आचरण करतात. सह यत प्रमाणम कुरुते कुरुते, सह म्हणजे श्रेष्ठ, सह म्हणजे कोण रे, तो श्रेष्ठ व्यक्ती. यत प्रमाणम कुरुते, जे प्रमाण करते म्हणजे काय, प्रामाणिक करते, व असं वागायला पाहिजे असं महात्म्याने ठरवून दिलं. प्रमाणम कुरुते अर्थ प्रामाणिक करतो, म्हणजे हे प्रामाणिक आहे, हे प्रमाणाने युक्त आहे असं म्हणून समाजामध्ये जे आचरण स्थापन करतो, कुरुते करतो. लोकः लोक, तद अनुवर्तते, लोक तसंच वागतात. कळालं?
बघा टीका. यद यद कर्म आचरति येषु येषु श्रेष्ठः नाम प्रधानः तत्तदेव कर्म आचरति इतरः नाम अन्यः जनः नाम तदनुगतः. अन्वय श्रेष्ठः काय रे? श्रेष्ठः यत यत कर्म आचरति, श्रेष्ठ व्यक्ती जे जे कर्म आचरतो, इतरः जनः तत्तद कर्म आचरति. केला अन्वय. इतर लोकही तसंच वागतात. इतरः नाम अन्यजन, अन्यजन नाम तद अनुगत, त्याला अनुसरणारे. शेवटी महात्म्यासारखा रावण थोडी वागते. इतर शब्दाचा अर्थ महात्म्य सोडून असा नाही होत. महात्म्य सोडून पण महात्म्यालाच आदर्श मानणारे ना, तद तद अनुगत न, त्यांचे शिष्य ना, त्यांना मानणारे. किंच सह श्रेष्ठ यत प्रमाणं कुरुते, प्रमाणं कुरुते नाम लौकिकम वैदिकम वा. जे लोक आणि वैदिक काही लोककर्म असतात. यस्मिन देशे यह आचार तस्मिन देशे स सदाचार. लग्नाच्या आदल्या दिवशी जेवणार निघते. जेवणार तुम्हाला जेवणार समजते का? जेवणार कोणाला समजते? तुला कळते कशी असते सांग. नाही. हा, जेवणार तर ते तुला तेव्हा तेवढं लक्षात आलं. जेवायला येतात लोक, पण त्याच्या आधी काय पूजा करतात माहिती आहे का? एक कांबीनं टोपलं घेते, तो टोपलं कांबीचं म्हणजे ते विणलेलं, त्याच्यात दिवा लावते त्याला बस झालं. मग त्याला असे तीन दांडे लावतात, त्याला कपड्यानं गुंडाळतात, आत दिवा असतो, तो हातात घ्यायचा आणि विशिष्ट ठिकाणी बाहेर पूजेला जाता पुढे डफड असते, त्याला जेवणार निघाली म्हणतात. मग ते आमच्या विदर्भात आहे. तर इथं आहे. तुमच्याकडे असते का असं? पाहिलं का तुला दिवा नेणं ते नाही ना? मग ते तुमच्याकडे नाही, आमच्याकडे आहे. मग आमच्याकडे लौकिक हा जो व्यवहार आहे कोणतरी तो प्रामाणिक केला, तसेच आता आम्ही लोक वागतो. मग वैदिक आचार सुद्धा मोठे लोक जसं वागतात परमार्थातही तसंच आहे. आता लग्नामध्ये कसं वागायचं हा वैदिक आचार आहे की लौकिक आचार आहे? लौकिक आहे. काही परमार्थात वैदिक कर्म, यज्ञादिक कर्म, त्यातही जसे मोठे लोक वागतात तसं प्रत्यक्ष प्रमाण काही भेटत नाही किंवा आपण अज्ञानी, आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. पण जसे माझे आजोबा यज्ञ करत होते मी तसा करतो, हे वैदिक श्रेष्ठाचार झाला. जसं लग्न आमचे पूर्वीचे लोक करत होते तसं आम्ही करतो, हा लौकिक श्रेष्ठाचार झाला.
तर लौकिकम वैदिकम, लौकिक आणि वैदिक जेही ते प्रमाणम कुरुते. प्रमाणम कुरुतेचा अर्थ कळाला काय? प्रामाणिक करतात, म्हणजे हे प्रमाणाने युक्त आहे असं करून ते दाखवतात. तद अनुवर्तते नाम तदेव प्रमाणी करोती. लोक तसंच वागतात म्हणजे काय? लोकही त्यालाच प्रमाण मानतात. प्रमाणी करोती इत्यर्थ. हम्म. यदि अत्र ते लोक सह, ठीक आहे. किती मिनिट झाले? ओम.